मित्रांनो, आपल्याला नेहमी वाटतं की आपण ज्या इन्कममध्ये आहोत ती इन्कम आपली कशी वाढणार, कसा ग्रोथ होईल, फायनान्शियल आर्थिक स्थिती कशी बदलेल, अशा प्रकारे माहिती मिळवण्यासाठी नेहमी आपण काही ना काही प्रयत्न करत असतो. तर अशीच काही माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे जी तुमच्या लाईफमध्ये गेम चेंजर होऊ शकते आणि तुमची फायनान्शियल स्थिती खूप प्रमाणे वाढू शकते. तर चला मग पाहूया आपण फायनान्शियल टिप्स ज्या तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये वाढ देऊ शकतात. फायनान्शियल टिप्स नंबर 16. आज मित्रांनो, आपल्याला इन्शुरन्स घेणे खूप काही मोठी प्रीमियम भरावी लागते आणि ती आपल्याकडे नसते. त्यामुळे अशा वेळेस आपल्याला वाटतं की ज्या वेळेस इमर्जन्सी येईल त्यावेळेस आपण काय करणार. तर अशा वेळेस मी तुम्हाला सांगतो की सिंपल 299 रुपयामध्ये आपल्याला 10 लाखाचा इन्शुरन्स मिळतो आहे. प्लस आपल्याला आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी 1 लाखाची मदत सुद्धा मिळते आहे. हे इन्शुरन्स मिळवण्यासाठी फक्त आपल्याला एक काम करावं लागेल, इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये अकाउंट उघडावं लागेल. बस एवढंच तुम्हाला करायचं आहे. त्याच्यासमोर तुम्हाला 299 रुपयेमध्ये ऍक्सिडेंटल इन्शुरन्स आणि 1 लाख रुपये शिक्षणासाठी मुलांसाठी भेटणार आहे. फायनान्शियल टिप्स नंबर 17. आज आपल्याला इमर्जन्सी फंडची गरज असते. त्यावेळेस आपण इन्स्टंट loan घेण्यासाठी कुठल्या loan ॲपवरती जातो, पण ज्या वेळेस आपल्याला त्या loan ॲपवर जातो तेव्हा आपल्याला माहिती नसतं की आपल्याला loan भेटणार आहे की नाही आणि हा ॲप ओरिजिनल आहे या फेक आहे. तर सिंपल एक कॉमन गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जर ते loan ॲप तुमच्याकडे प्रोसेसिंग फीज किंवा बाकी काही चार्जेस ॲडव्हान्समध्ये मागत असतील तर हे ॲप फेक असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही जाऊ नका. ओरिजिनल loan ॲप नेहमी तुमच्याकडे सगळ्यात लास्टला तुमची processing fee, hidden charges debit करून राहिलेली अमाऊंट तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करतो. त्यामुळे अशा ॲडव्हान्स loan ॲप पासून लांब राहा, ते फेक असतात. फायनान्शियल टिप्स नंबर 18. ज्यावेळेस आपण कॅशची लेनदेन करतो त्यावेळेस आपल्याला माहित नसते की कॅश लिमिट काय आहे ॲज पर इन्कम टॅक्स. हे जाणून घेणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण काय, आपण भरपूर वेळा कॅश ट्रान्झॅक्शन करतो आणि त्या कॅश ट्रान्झॅक्शनसाठी जेव्हा आपण रिव्हर्स पेमेंट मागतो तेव्हा आपल्याला ती पेमेंट मिळणार नाही, कारण ॲज पर इन्कम टॅक्स काही कॅश लिमिट आहे. तर कॅश लिमिट आहे फक्त 2 लाख रुपीज. तुम्ही 2 लाख रुपीज पर्यंतच देवाणघेवाण करू शकता. जर तुम्हाला असं वाटेल की मी 50-50 करून मी अडीच पर्यंत कॅशची देवाणघेवाण करेन, पण ते चुकीचं आहे, तर तुम्हाला दंड बसेल आणि तो दंड पण 100% असतो. म्हणजे 2.5 लाखाच्या समोर तुम्हाला 2.5 लाख रुपये भरावं लागेल. त्यामुळे लक्षात घ्या, कॅश लिमिट फक्त 2 लाख रुपीज आहे as per income tax. Financial tips number 19. आपल्याकडे ATM card असतो, त्या ATM card वरती सुद्धा इन्शुरन्स मिळतो, तो पण अक्षरशः 2 लाखापर्यंत असतो. पण तुम्हाला एक पॉईंट लक्षात घ्या, तो इन्शुरन्सची व्हॅलिडिटी फक्त 45 डेज असते. जेव्हा आपण नवीन अकाउंट उघडतो आणि त्यासोबत जेव्हा आपल्याला ATM card मिळतो, त्या ATM कार्डच्या डेट पासून 45 डेज पर्यंत ऍक्सिडेंटल इन्शुरन्स असतो, तो पण 2 लाखापर्यंत. जर त्या 45 डेज मध्ये काही अपघात झाला तरच तुम्ही ते इन्शुरन्स क्लेम करू शकता. 45 डेज नंतर ते व्हॅलिड नसते. त्यामुळे मित्रांनो, ATM कार्डवरच्या इन्शुरन्समध्ये घोळ करू नका. ते फक्त नवीन डेबिट कार्डवरतीच 45 डेज पर्यंत व्हॅलिड असते. फायनान्शियल टिप्स नंबर 20. आज तुम्हाला माहित असेल, लोक व्याजाने पैसे देतात, देवाणघेवाण करतात, आपल्या मनानुसार इंटरेस्ट घेतात. कोण 2%, 4%, कोण तर मंथली 10% सुद्धा मागतो. अशा वेळेस आपण त्या व्याजामध्ये फसून जातो, कारण आपल्याला गरज असते आणि गरजवंतांना अक्कल नसते. त्यामुळे आपण ते फंड घेतो, पण रिटर्न देताना आपल्याला खूप प्रॉब्लेम्स होतात. मग एक गोष्ट लक्षात जाणून घ्या, अशा हॅरेसमेंटमध्ये फक्त एकच जो तुमचा हक्क आहे तो म्हणजे कोणता? जी लोक तुम्हाला प्रायव्हेटमध्ये तुम्हाला जे व्याजाने पैसे देतात त्यांच्याकडे मनी लेंडिंग लायसन नसतो, त्यामुळे ते बिना लायसनचा हा व्यवहार करतात. त्यामुळे अशा वेळेस तुम्ही बिना व्याज देता फक्त त्यांना मुद्दल देऊन तुमचे पैसे परत करू शकता. अशामुळे व्याजाच्या जाळमध्ये फसू नका आणि अडकून राहू नका. तर मित्रांनो, मी तुम्हाला टोटल 20 फायनान्शियल टिप्स सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कुठली टिप्स तुम्हाला जास्त पसंत आहे किंवा ती टिप्स तुम्ही आजमावून तुमच्या लाईफमध्ये काय चेंजेस झाले ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. Thank you for watching my channel Atul Jondhale Marathi.